Welcome Sudhir Khadke sir, welcome. तुम्ही बघितलेला असेल बिंदुसरा नदीचा पूर सध्याचा. ओमकार कापरी सर नमस्कार, welcome, स्वागत आहे आपलं लाईव्ह सेशनमध्ये. सुधीर सरांनी बघितलेला असेल हा बिंदुसरा नदीचा पूर. मी सध्या आहे आपला अहिल्यानगर बीड परळी हा जो रेल्वे मार्ग आहे आणि त्या रेल्वे मार्गाचा हा जो लांबच लांब पूल आहे ना बिंदुसरा नदीवरचा, या पुलावरती मी आलेलो आहे. यापूर्वीच आपण इकडे रेल्वे स्टेशनकडे जाऊन अपडेट दिलेले आहेत विद्युतीकरणाच्या खांबाच्या बाबतीतले, आणि आपण धानोरा रोडपर्यंत गेलेलो होतो, तिथून परत आलेलो आहेत. आता नाही बघितलं का सर? बघून घ्या मग. आता तरी पाणी कमी झालेलं आहे. हा आपला रेल्वेचा विस्तीर्ण आणि लांबच लांब पूल आहे. हा पूल इथून सुरू होतो. ते पुलाचे कटडे दिसतात आपल्याला. इथून पाणी सुरू होतंय बिंदुसराचं सध्याचं. तर हे असं विस्तीर्ण पाणी आहे सध्या बिंदुसराच्या पात्रामध्ये. दोन्ही बाजूचं पाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. आपल्या लाईव्ह सेशनला जॉईन झालेल्या सगळ्याच बांधवांचं खूप खूप सहर्ष स्वागत आहे.
आणि आपल्या आजच्या या <clears throat> live सेशनमध्ये आपण बघणार आहोत की सध्या जी महाराष्ट्रभर पावसाची परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये बीडमध्ये सुद्धा खूप भयानक पाऊस झालेला आहे आणि या पावसामध्ये बिंदुसरा नदीला सुद्धा खूप पूर आलेला आहे. तर तो पूर सध्या तरी कमी झालेला आहे, म्हणजे जेवढा जास्त आला होता आता पाऊस थांबल्यामुळं थोडा कमी झालेला आहे. तो पूर मी आपल्याला लाईव्ह बिंदुसराच्या पात्र दाखवत आहे. या ठिकाणी हा रेल्वेचा पूल आहे. आणि ही आहे आपली बिंदुसरा नदी. इकडे बिंदुसरा धरण आहे आपल्या या नदीवरती, बिंदुसरा नदीवरती. या बिंदुसरा नदीवरती धरण बांधण्यात आल्यामुळे तिला बिंदुसरा हे नाव दिलेलं आहे धरणाला. तर बिंदुसरा धरण पूर्ण भरलेलं आहे आणि हा जो फ्लो आहे पाण्याचा हा सगळा सांडव्याच्या वरून येणारं पाणी आहे. सांडव्याच्या वरून एवढं पाणी येत आहे. आपल्याला हे जर लाईव्ह सेशन जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बांधवांनो. म्हणजे यूट्यूब आपलं हे लाईव्ह सेशन जास्तीत जास्त प्रमोट करून जास्तीत जास्त बांधवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. त्यामुळे लाईव्ह सेशन जर आपल्याला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि चॅट बॉक्समध्ये कमेंट करा तुम्ही कुठून बघत आहात हा व्हिडिओ आणि तुमच्याकडे कशी आहे सध्या पावसाची परिस्थिती. बीडला तर खूप भयानक पाऊस आहे सध्या, अतिशय बिकट परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे पावसामुळे. हे बघताय आपण किती पाणी आहे, किती पूर आहे बिंदुसरा नदीला. एका बाजूला मी तुम्हाला दाखवतोय सध्या, आणखी सेंटरला गेल्यानंतर तुम्हाला पाण्याचा प्रवाह आणि गती किती आहे ते कळेल. हा आहे आपला रेल्वेचा पूल. पाण्याला खूप वेग आहे, या खूप वेगाने पाणी.
बघा, असे पात्र सगळीकडून फुटलेलं आहे आणि सगळीकडून पाणी येत आहे. 105 बांधव जॉईन आहेत आपल्या लाईव्ह सेशनला, परंतु फक्त दोघा जणांनीच लाईक केलेला आहे. 135 जण आता जॉईन झालेले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा आपला लाईव्ह सेशन व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, त्यामुळे मला देखील उत्साह येईल तुम्हाला लाईव्ह सेशन दाखवायला. सगळ्यांना विनंती आहे की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त बांधवांनी लाईक करावं. हे बघा, मोराचा ओरडण्याचा आवाज ऐकला असेल तुम्ही आत्ता, मोराचा केकारव. आता पाण्याचा आवाज सुद्धा तुम्हाला ऐकू येत असेल शांत वातावरणामध्ये. ही आहे बिंदुसरा नदीची बीडकडे जाणारी बाजू, बीडकडचा हा प्रवाह आहे. पुढे बघा, इकडे पात्र खूप विशाल आणि रुंद पात्र आहे आणि पाण्याला फ्लो देखील भरपूर आहे. बघा या ठिकाणी दिसतंय. आणि हे आहे <clears throat> बिंदुसरा धरणाकडचं पात्र.
खूप पाणी आहे सध्या बिंदुसरेच्या पात्रामध्ये. आता या ठिकाणी दिसेल तुम्हाला पाणी. या पाण्याला खूप वेग आहे आणि खूप विस्तीर्ण पात्र भरून सध्या बिंदुसराचं पाणी वाहत आहे. हे बघा, या ठिकाणी आदळून पाणी फेसाळलेलं आहे. हे पुढे दिसतंय ते आपल्याला बीड शहर दिसतंय. पाण्याचा आवाज येत असेल आपल्याला आता खळखळ. अशा प्रकारे बिंदुसराला सध्या हा महापूर आहे आणि हा महापूर आणखीन जर पाऊस पडला तर लवकरच रौद्र रूप धारण करू शकतो. आणि बिंदुसराच्या काठाला जे लोक राहतात, जी गावे आहेत, त्यांना सुद्धा हा धोक्याचा इशारा आहे. बिंदुसरेच्या काठाला राहणाऱ्या सर्व बांधवांनी खूप काळजी घेणं गरजेचं आहे.
इकडे बघा पाण्याचा कसा आवाज येतोय.
आवाज येतोय का आपल्याला पाण्याचा? हा आहे बिंदुसरा <clears throat> नदीवरचा रेल्वेचा पूल, bridge, railway bridge. Sunday special news. आपण बिंदुसरा नदीवरती आहोत सध्या. बीडची बिंदुसरा नदी. <clears throat> हा आहे बिंदुसरा नदीचा पूर. सध्या पाऊस भरपूर झाल्यामुळे बिंदुसराला भरपूर पाणी आलेलं आहे. Welcome Sunday special news, welcome. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आणि तुम्ही बघत आहात बिंदुसरा नदीचा पूर. पाण्याचा आवाज बघा कसा येतोय. Welcome sir, welcome. धन्यवाद लाईव्ह सेशनला जॉईन झाल्याबद्दल आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याबद्दल आभारी आहे आपला.
भरपूर पाणी आहे सध्या बिंदुसराला आपल्या आणि असं खवळलेलं पाणी आहे. हे बघताय आपण किती रुंद प्रवाह आहे सध्या पाण्याचा या ठिकाणी रेल्वेच्या पुलावरती. संपूर्ण पुलाखालून पाणी वाहतंय आणि या ठिकाणी जरी आपल्याला पाण्याचं पात्र अरुंद दिसत असलं तरी खूप खोल पात्र या ठिकाणी आहे बिंदुसराचं. आणि ही इकडली आहे बिंदुसरा धरणाकडची बाजू. चला, आता अंधार पडत आहे, आपण जाऊयात आता रेल्वे मार्गाने. बघा, एक वेळेस आवाज ऐका. निसर्गामध्ये असा आवाज पाण्याचा ऐकायला मिळणं सुद्धा खूप दुर्मिळ झालेला आहे. दीपक sir welcome. Beed जिल्ह्यामध्ये आहे ही बिंदुसरा नदी. बीड जिल्हा, महाराष्ट्रामधला बीड जिल्हा, बिंदुसरा नदी आहे आणि बिंदुसरा नदीचा हा पूर आहे. सध्या पावसाची परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे, त्याच्यामुळे खूप मोठा पूर आलेला आहे आपल्या बिंदुसरा नदीला. ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. हे बघा, मी सध्या रेल्वेच्या पुलावरती उभा आहे आणि खाली हे बिंदुसरा नदीचं पात्र आहे. पूर्ण भरून वाहत आहे पात्र. सध्या पाऊस थांबलाय म्हणून बरे, नाहीतर हे पाणी आता आणखीन वाढलेलं दिसलं असतं आपल्याला. हे इकडे लाईटी लागलेल्या आहेत, समोर तिकडे आहे बीड शहर. एक वेळेस पाण्याचा आवाज ऐकून घ्या. Grow more sir welcome. एखाद्या धबधब्यावर जसा पाण्याचा आवाज येतो की नाही, पाणी पडलेला, अगदी तसाच मोठा आवाज या ठिकाणी पाण्याचा येतोय आपल्याला बिंदुसरा नदी पात्रामधल्या पाण्याचा. भरपूर पाणी आहे सध्या बिंदुसराच्या पात्रामध्ये.
Sanjay Dodke sir welcome, स्वागत आहे तुमचं देखील आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. आपण आज या लाईव्ह सेशनमध्ये बिंदुसरा नदीचा जो पूर आहे ना तो दाखवत आहोत. आता अंधार पडत आहे, त्याच्यामुळे एवढं आपल्याला क्लिअर दिसणार नाही, परंतु खूप पूर आहे, खूप पाणी आहे बिंदुसरा नदीला. आणि हा पुलावरचा रेल्वे मार्ग आहे. समोरच्या दिशेला रेल्वे स्टेशन आहे. हे बघा इकडं हे बिंदुसरा धरणाकडून येणारा प्रवाह आहे पाण्याचा आणि हा बीड शहराकडे जाणारा प्रवाह आहे. पाण्याचा प्रवाह आता दिसणार नाही, परंतु आवाज ऐकू येतो. हा आहे रेल्वे स्टेशनकडे जाणार बिंदुसरा नदी पात्रापासून. आता आपण रेल्वे स्टेशनकडच्या रस्त्याने जात आहोत. अंधार पडत असल्यामुळे आता तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल. मोराचा आवाज ऐकू येतोय, मोर ओरडल्याचा, मोराचा केकारो. पाणी भरपूर साचल्यामुळे इकडे बेडकांचा पण आवाज येतोय. अंधार पडत आहे, सूर्यास्त झालेला आहे. Sanjay Dodke sir thank you.
आता अंधार पडत असल्यामुळे आपण आपलं लाईव्ह सेशन थांबवूयात, कारण अंधारात आता काहीच दिसत नाही. उगीचच आपला. भूषण पाटील sir welcome. तुम्ही आता उशिरा जॉईन झालात, तर तुम्हाला सुद्धा खूप सुंदर नजराणा बघायला भेटला असता आपला बिंदुसरा नदीच्या पुलावरून, रेल्वेच्या पुलावरून दिसणारं पाणी. नक्कीच नक्कीच. <laughs> भूषण पाटील सर जात आहे आता घरी, मी घरीच जात आहे आता. या ठिकाणी रेल्वे पटरीच्या कडेला माझी गाडी सोडलेली आहे. आता तिथं गेलं की सरळ गाडी काढून आता घराकडे प्रस्थान होणार आहे. चला. हो सर, आता पाऊस बंद आहे म्हणूनच इकडं येणं शक्य झालं. Thank you Patil sir. सर्वजण आपण लाईव्ह सेशनला जॉईन झालात त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. सर्वजण पावसा पाण्याचं काळजी घ्या. भेटूयात आपल्या पुढील लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive. Take care. See you again. Bye. चला मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढील लाईव्ह सेशनमध्ये. मी आपला सर्वांचा निरोप घेतो. याच ठिकाणी आपलं लाईव्ह सेशन थांबवतो. धन्यवाद.